नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आपण सोयाबीनची विक्री 100% केली तरच आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का करायची? मे महिन्यात सोयाबीनची विक्री केल्यानंतर खरंच आपला या ठिकाणी फायदा होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, तरच होणार आपला 100% फायदा. पण मे महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा कसा होणार? आणि मे महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा किती होणार? आणि जर मे महिन्यात आपण सोयाबीनची विक्री नाही केली तर आपलं या ठिकाणी नुकसान किती होणार? या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात आता अचूक उत्तर.
बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 3.5 वर्षाच्या निच्चांकी म्हणजे 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते सोयाबीनचा जागतिक बाजारभाव 31 मे पर्यंत सुधारून सुरुवातीला 12 डॉलर आणि त्यानंतर 12.5 डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत जाण्याची शक्यता दिसत आहे. इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजार वाढले की देशात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. शिवाय देशामध्ये सोयाबीनची भाव पातळी 4200 ते 4600च्या दरम्यान सध्या आहे आणि देशामध्ये सोयाबीनची विक्री 1,20,000 ते 1,25,000 क्विंटलच्या दरम्यान आहे. ही विक्री आपल्याला 31 मे पर्यंत कमी होऊन 1 लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजीची शक्यता 31 मे पर्यंत दिसत आहे. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला 200 रुपयांनी वाढून 4400 ते 4800च्या दरम्यान या ठिकाणी येताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण 4600च्या भावावर 50% सोयाबीन विक्री करावं आणि 4800च्या भावावर उरलेलं 50% सोयाबीन विक्री करावं, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण जून महिन्यात पाऊस पडतो, जून महिन्यात आपण उरलं सुरलं सोयाबीन विकून टाकतो आणि खत बियाणाची तडजोड करतो आणि बऱ्यापैकी सोयाबीन बाजारात उपलब्ध होतं. यामुळे बाजारामध्ये सोयाबीनचं आवक वाढते आणि भाव घसरतो आणि व्यापारीसुद्धा भाव पाडतात. यामुळे या दुष्टचक्रातून जर आपलं संरक्षण करायचं असेल तर आपण जून महिन्यात कमी भावात सोयाबीन विकण्यापेक्षा मे महिन्यात चांगल्या भावावरती सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. आणि या वरील कारणांमुळेच मी तुम्हाला सांगतोय की मे महिन्यात 100% करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.